महाराष्ट्र सरकारने इलेक्ट्रिक वाहन चालकांना मोठी सवलत जाहीर केली. आता ई वाहनांना Atal Setu, पुणे एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गावर Toll tax द्यावा लागणार नाही. प्रदूषण कमी करण्यासाठी आणि स्वच्छ ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ई वाहने धोरण 2025 अंतर्गत सरकारने हा निर्णय घेतला. 22 ऑगस्ट 2025 रोजी जारी केलेल्या सरकारी अधिसूचनेनुसार ही सूट इलेक्ट्रिक चारचाकी वाहने आणि बसेसना लागू होईल, ज्यामध्ये सरकारी व खासगी दोन्ही वाहने आहेत. या निर्णयामुळे या एक्सप्रेसवेचा वारंवार वापर करणाऱ्या लोकांना दिलासा मिळेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील 320 रुपये, समृद्धी महामार्गावरील 1212 रुपये आणि अटल सेतूवरील 250 रुपये टोल आता ई-वाहन चालकांसाठी पूर्णपणे माफ केला गेला. हा निर्णय केवळ पैशांची बचत नाही, तर ई-वाहन स्वीकारण्यासाठी एक मोठे प्रोत्साहन आहे. सरकारच्या मते, या निर्णयामुळे राज्यातील ई वाहनांच्या विक्रीत वाढ होईल आणि पर्यावरणाच्या संरक्षणाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यात मदत होईल.